आपण पाहत आहात Satyadarshan news.
अब की बार भाजप तडीपार, मंगळवेढा संकल्प सभेत निरंजन टकले गरजले. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा शहर तालुका काँग्रेस कमिटी इंडिया आघाडीच्या वतीने मंगळवेढा शहर तालुका इंडिया आघाडी पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी मारुती पटांगण मंगळवेढा येथे सायंकाळी कार्यकर्ता संकल्प सभा मेळावा मार्गदर्शन शिबिराचे आयोजित केले होते. या संकल्प सभेत न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला याची चिरफाड करणारे, नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे प्रख्यात शोध पत्रकार निरंजन टकले यांनी भाजपवर हल्लाबोल करताना म्हणाले की,
त्याच्यामुळे काही महिन्यामध्येच लोकांना हे लक्षात यायला लागलं की हे अच्छे बिच्छे नाही, हे लुच्चे दिन आलेले आहेत. आणि मग दोन हजार एकोणीस त्यावेळेला राष्ट्रीय सुरक्षा, पुलवामा, बालाकोट हे सगळं बोलायला सुरुवात केली. तर लोक समोर बसलेले आपलं बघू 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 सारखे पानं वळवत होते. आणि तो सगळी ती भ्रष्टाचाराची स्टोरी केली. मुंबईमध्ये प्रेस क्लबमध्ये मला हसायचंय की सगळ्यांनी त्याची पालखी उचलून धरलेली आहे, तो एकटा त्याच्या माथ्यावर भ्रष्टाचारावर काय बातमी करतो. आणि निवडणुकांचे निकाल लागत होते, प्रेस क्लबमध्ये आम्ही बसलेलो होतो आणि निकाल लागत असताना सगळे चेष्टा करायला लागले. मी जन्मजात काँग्रेसचा आहे, माझे वडील काँग्रेसचे होते, माझे आजोबा काँग्रेसचे आहेत, मी युवक काँग्रेसचा पदाधिकारी होतो. त्यामुळे माझ्यामध्ये निराशा बिराशा येत नाही, ते संस्कार आहेत काँग्रेसचे. त्याचा ते सगळे निकाल येत असताना माझी चेष्टा करायला लागली. मी तिथून उठलो, मी गेलो मुंबई विद्यापीठात. तिथं सायकोलॉजी डिपार्टमेंटला डॉक्टर विवेक बेलेकर म्हणून आहेत, माझे मित्र आहेत. मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याला म्हटलं की या
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की,
राज्यसभेवर यही हमारी व्हाट्सएप है, यही हमारी मानवता है, यही हमारी लोकशाही है. म्हणून हा लोकशाहीचा.
तसेच यावेळी एम पी सी सीचे प्रणित जांभुळे, निलेश देशब्रतार यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, ज्येष्ठ नेते शिवाजीराव कालुंगे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश असापुरे, राजेंद्र चेळेकर, चेतन नरोटे, पांडुरंग जावळे, मनोज येलगुलवार, प्रकाश पाटील, अर्जुन पाटील, संदीप पवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह हजारो नागरिक उपस्थित होते.